मिरवट फाट्यावर राखेची वाहतूक करणाऱ्या हायवाच्या धडकेत सरपंचाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. राखेची वाहतूक करणाऱ्या टिप्परने दुचाकीस्वाराला उडवले. या अपघातामध्ये विद्यमान सरपंचाचा मृत्यू झाल्याची घटना परळी तालुक्यातील मिरवट फाट्यावर घडली आहे. यामुळे पुन्हा एकदा परळीमधील अवैध राख वाहतूकचा मुद्दा चर्चेत आला आहे. बीडच्या परळी येथे राखेची वाहतूक करणाऱ्या टिप्परने मोटारसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात परळी तालुक्यातील सौंदाणा येथील विद्यमान सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा जागीच मृत्यू झाला आहे. परळी तालुक्यातील मिरवट फाट्यावर हा अपघात झाला. क्षीरसागर यांचा या अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना शनिवारी दिनांक 11 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. अशी माहिती आज रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता माध्यमांना दिली आहे. अभिमन्यू क्षीरसागर हे सरपंच सौंदाणा येथे त्यांच्या गावाकडे शेतातले काम उरकून ते परळीकडे जात असताना रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान मिरवट फाट्यावर त्यांना राख वाहतूक करणाऱ्या टिप्परने जोराची धडक दिली. या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला आणि टू व्हीलर गाडीची देखील अत्यंत चुरडा झाला. सदर घटनेने बीड जिल्ह्यामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.